दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
रोह्यात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराजांचा भव्य पादुका दर्शन सोहळा. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम, महाराष्ट्र यांच्या पादुका दर्शन सोहळा रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा पासून गौळवाडी मैदान, बस डेपोच्या मागे, म्हाडा कॉलनी शेजारी, तालुका रोहा, जिल्हा उत्तर रायगड येथे आयोजित करण्यात आला आहे. या शुभदिनी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या सिद्ध पादुकांसमवेत गुरुपूजनाचा, उपासक दीक्षेचा, प्रवचनाचा व जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांच्या दर्शनाचा लाभ उपस्थित भाविक भक्तांना व हितचिंतकांना मिळणार आहे. तसेच या दिवशी कार्यक्रम ठिकाणी हजारो हितचिंतक भक्त उपासक दीक्षा घेणार आहेत. जगद्गुरु श्रींच्या या पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने प्रवचनाच्या माध्यमातून अध्यात्म, विज्ञान आणि व्यवहार याची सांगड घालून सुखी जीवन कसे जगता येईल, मानवी मनाचा विकास कसा साध्य होईल, तसेच भारतीय संस्कृतीचे जतन यावर जन्म प्रवचनकार यांच्या माध्यमातून उद्बोधक मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या भव्य दिव्य अशा पादुका दर्शन सोहळ्याची सुरुवात जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका समवेत भव्य दिव्य अशा शोभायात्रेच्या माध्यमातून विविध नयनरम्य कला पथकांच्या उपस्थितीत कार्यक्रमस्थळी होणार आहे. तसेच जगद्गुरु श्रींच्या या पादुका दर्शन सोहळ्याच्या निमित्ताने जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत गरीब आणि गरजूंना मोफत ब्लँकेट किटचे कार्यक्रमस्थळी वाटप करण्यात येणार आहे. तरी या गुरुपूजनाचा, प्रवचनाचा, दर्शनाचा व पुष्पवृष्टीचा लाभ घ्यावा असे आवाहन स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा सेवा समिती उत्तर रायगड यांच्या वतीने करण्यात आलं आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रसायनी राकेश खराडे.